नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत दहीकर आपले स्वराज्य फार्म्सवरती परत एकदा स्वागत करतो. मी जे इंस्टाग्राम चॅनल, YouTube channel आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप चालवते, यावरती खूप सारे शेतकरी आधीपासून जॉईन आहेत आणि अजून पण होत आहेत. हळूहळू शेतकऱ्यांपर्यंत मी माझा आवाज आणि माझी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे, कारण मी शेतकऱ्यांना योग्य त्या माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे आणि तो मी समोर करत राहणार, कारण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे हेच माझा एक छोटासा उद्देश आहे. आणि शेतकऱ्यांना किडींची, रोगांची व इतर पिकांच्या वेगवेगळ्या अवस्थेंवर कोणती फवारणी करायची, कोणत्या गोष्टी फवारायच्या, कोणत्या औषधीने काय फायदा होतो, कोणत्या कंटेंटने कोणती किडी मरतो, कोणत्या रोगाला कोणता फवारणी करायची, हे इतर सगळी माहिती मला शेतकऱ्यांपर्यंत योग्य ती पोहोचवायची आहे. यासाठी मी ह्या तिन्ही गोष्टी चालवत आहे. तर माझा एक छोटासा आग्रह आहे शेतकऱ्यांना की ही माझे जे चॅनलची लिंक्स आहेत हे अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि अधिकाधिक शेतकऱ्यांना त्यांना जॉईन करायला सांगा, कारण मला योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. आणि माझा एकच उद्देश आहे, शेतकऱ्यांनी कमीत कमी खर्चामध्ये आणि चांगल्या चांगल्या औषधींमध्ये, चांगल्या चांगल्या गोष्टींमुळे शेतकऱ्यांचा पिकांचा चांगला उत्पन्न झाला पाहिजे. हाच एक आपला या व्हिडिओ बनवण्यामागचा आणि आपल्या चॅनल सुरू करण्यामागचा एक उद्देश आहे. आणि जेवढे जास्त शेतकरी तुम्ही जोडणार तेवढा जास्त माझी ते स्वतःची कमाई समजणार, कारण तुमचा आशीर्वाद मी त्या व्हिडिओच्या मार्फत समजणार. हेच एक माझा उद्देश हा व्हिडिओ बनवण्यामागचा आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही अधिकाधिक शेतकरी आपल्या चॅनलला जोडण्याचं पूर्ण सहकार्य करणार. आणि माझं शिक्षण जो आहे BSc agriculture झालेलं आहे, तर त्यामुळे मी तुम्हाला योग्य तीच माहिती पुरवणार, चुकीची माहिती वगैरे पुरवणार नाही. हाच माझा तुमच्यासाठीचा एक तुमच्या फायदा व्हावा हाच एक माझा उद्देश आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचा सुद्धा एक छोटासा आग्रह आहे. तर शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, लिंक्स शेअर करा, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.